एक नोव्हेंबर शनिवारी आहे. देवउठनी एकादशी किंवा कार्तिक एकादशी किंवा आपण प्रबोधिनी एकादशी म्हणून सुद्धा ओळखत असतो. तर देव उठणे एकादशी म्हणजे बघा, जेव्हा आषाढी एकादशी असते तेव्हापासून भगवान विष्णू जे आहे तर ते निद्रावस्थेत जातात. तर देव उठणे एकादशी म्हणजे आत्ताची येणारी ही जी एकादशी आहे तेव्हा देव निद्रावस्थेतून ते जागे होत असतात, उठत असतात. तर त्यामुळे या दिवसाला खूप महत्त्व आहे. ही एकादशी खूप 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 महत्त्वाची आहे. तुम्ही भलेही दर महिन्याची एकादशी तिथी ही करत नसाल, उपवास करत नसाल, व्रत करत नसाल, पण जितकं महत्त्व आषाढी एकादशीला आहे तितकंच महत्त्व या ज्या प्रबोधिनी एकादशी येणार आहे आता त्या एकादशीला आहे. तर त्यामुळे ही कार्तिक एकादशी, देव उठणी एकादशी आपल्याला कशी साजरी करायची, यासोबतच या दिवशी कुठल्या नियमांचं पालन करायचं आहे, महिलांनी हे काही कामं करायचे आहे, काही चुका टाळायच्याच आहे, महिला पुरुष सगळ्यांना हे लागू पडतं. यासोबतच या दिवशी कुठली सेवा करायची आहे, ही सगळी सगळी माहिती, एकादशीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, या दिवशी भगवान विष्णू निद्रावस्थेतून जागे होतात, त्यामुळे हा अत्यंत शुभ मुहूर्त असल्यामुळे या एकादशीच्या नंतर सगळे शुभ विवाह किंवा शुभ गोष्टी ज्या आहे, शुभ कार्य घरामध्ये आपण करायला सुरुवात करतो. आणि बघा, कार्तिक एकादशी झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तीन ते चार दिवस तुळशी विवाहाचा कार्यक्रम जो आहे तो तो केला जातो. तुळशी विवाह सुद्धा प्रत्येकाने करायचा आहे. याबद्दलचे सुद्धा अतिशय महत्त्वाचे, तुळशी विवाह कसा करायचा, का त्या, काय त्याचे फायदे आहे, ही सगळी माहिती मी तुमच्यासाठी आणणार आहे. पण आत्ता ही जी एकादशी आहे त्याबद्दलची माहिती नक्की पूर्णतः जाणून घ्या. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, वाया न जाऊ देता आपल्याला या दिवशी हा दिवस व्यवस्थित साजरी करायचा आहे. या दिवशी चातुर्मास संपतो. आषाढी एकादशीला चातुर्मास सुरू होत असतो. बरेचसे लोक बघा हे चार महिने अतिशय व्रत वैकल्य पारायण वगैरे करत असतात, तर त्याची सांगता या चातुर्मासाच्या शेवटी, म्हणजे चातुर्मास आत्ता संपतो आणि या दिवशी सांगता केली जाते बऱ्याचशा पारायणाची. तर मला बऱ्याच कमेंट आले आहे की ताई, गोपद्म व्रत जे आहे तर त्याचं उद्यापन कधी करायचं आहे. एकादशीच्या दिवशी तुम्ही गोपद्म व्रताचं उद्यापन करू शकतात, किंवा ज्यांनी आषाढी एकादशीला सुरुवात केली होती ते या प्रबोधिनी एकादशीला म्हणजे देवउठनी एकादशीला तुम्हाला उद्यापन करायचं आहे. ज्यांनी आषाढातील पौर्णिमेला व्रत सुरू केलं होतं तर त्यांनी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी त्याचं उद्यापन करायचं आहे. ठीक आहे, तर माझ्यामते तुमची आता शंका जी आहे तर ती क्लिअर झाली असेल. तर या एकादशीला जमल्यास तुम्हाला उपवास नक्की करायचा आहे. तुम्ही बघा, आपल्या शरीराला झेपवत असेल तर तुम्ही नक्की या दिवशी उपवास करा. या एकादशीचा एक उपवास केल्यामुळे संपूर्ण वर्षभरामध्ये ज्या एकादशी येतात त्या एकादशींचा उपवास केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. आणि बघा, समजा तुम्हाला उपवास नाही जमत आहे तर तुम्ही सेवा केली फक्त तरी पण चालेल. असं नाही की मी उपवास करू शकत नाही तर मग सेवा कशाला करायची. तुम्हाला उपवास नाही जमत आहे तर तुम्ही सेवा नक्की करा. मी तुम्हाला सेवा पण सांगते, त्यातल्या जमतील त्या करायच्या आहे. आणि या दिवशी महत्त्वाचं म्हणजे या एकादशीच्या दिवशी तुम्हाला भगवान विष्णूंच्या कोणत्याही अवताराची तुम्ही सेवा करू शकतात. म्हणजे बघा, बाळकृष्णाची सेवा करू शकतात, त्यानंतर प्रभू श्री रामांची सेवा करू शकतात, विठ्ठल भगवानांची तुम्ही सेवा करू शकतात, त्यानंतर तुम्ही swami samarth महाराजांची, आपल्या स्वामींची तुम्ही सेवा करू शकता. कोणत्याही विष्णूंच्या कोणत्याही अवताराचा तुम्ही या दिवशी पूजा अर्चा करू शकता. तर आता या एकादशीला सगळ्यात पहिले काय करायचं आहे, तर बघा कुठल्याही सणासुदीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. सकाळी लवकर उठा, त्यानंतर उंबरठा तुम्हाला स्वच्छ करायचा आहे, रांगोळी काढायची आहे. आपली आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला उंबरठा, देवांची आंघोळ या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. आणि तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा मी जसं सांगितलं बाळकृष्ण किंवा विठ्ठल भगवान यांची मूर्ती फोटो किंवा swami samarth महाराजांची मूर्ती फोटो काही असेल, फोटो असेल तर तुम्हाला स्वच्छ पुसायचा असेल पुसायचा आहे. मूर्ती असेल तर तुम्हाला स्वच्छ तिचा अभिषेक करायचा आहे पाण्याने, परत दुधाने, परत पाण्याने. समजा स्वामी समर्थांची मूर्ती तर तुम्ही श्री swami samarth श्री swami samarth त्या त्या देवांचे मंत्र म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि या दिवशी तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचाच आहे. कुठल्या पण शुभ दिवशी तुम्ही सूर्याला अर्घ्य द्या. सूर्य देवता जे आहे तर ते आपल्या जीवनातला अंधार दूर करतात. रोजच आपण सूर्याला अर्घ्य दिला पाहिजे, पण तुम्हाला समजा नाही जमत आहे तर अशा अमुक एक दिवशी तुम्ही नक्की सूर्याला अर्घ्य देत जा. तर अशा प्रकारे तुम्हाला देवांचा अभिषेक करून त्यांना तुम्हाला फूल, हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचे आहे. नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचं आहे. अगदी दूध साखरेचा पण तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. आणि त्यानंतर बघा तुम्हाला पिवळ्या फुलं जे आहे शक्यतो तुम्ही अर्पण करा, कारण भगवान विष्णू जे आहे त्यांना पिवळा रंग जो आहे तो अतिशय प्रिय आहे. आणि भगवान विष्णूंच्या कुठल्याही अवताराची तुम्ही जर पूजा करताय तर त्यांना सुद्धा तुम्ही शक्यतो पिवळ्या रंगाचे फुलं अर्पण करा. या याशिवाय या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला तुम्हाला बघा तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्याच्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. श्रीसुक्ताचा एकतरी पाठ करून तुम्ही कुंकुमार्चन करा. माता लक्ष्मीला तुम्ही खिरेचा नैवेद्य अर्पण करा, बत्तासांचा नैवेद्य अर्पण करा. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. खूप प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. आणि बघा या दिवशी जमल्यास उपवास तुम्ही नक्की करा. तर आता हे झालं की आपल्याला काय काय करायचंय, कसं साजरी करायचं, खूप सोप्या गोष्टी सांगितल्या मी, फार काही वेगळं अजिबात सांगितलेलं नाहीये. आता हे झालं मी तुम्हाला सांगितलं की एकादशीचं व्रत तुम्हाला कसं करायचं आहे, सकाळपासून कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. ठीक आहे. आता या एकादशीच्या दिवशी तुम्ही समजा व्रत नाही करत आहे, उपवास नाही करत आहे, सेवा नाही करत आहे, पण मग तुमच्याकडून काही चुका व्हायला नको, कारण चातुर्मासाच्या निद्रेतून जागे झाल्यावर देवांचे जे भक्त आहे ते त्यांचे अगदी मनोभावे स्वागत करत असतात. एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूंना, विठ्ठलांना समर्पित असतं. आणि जे व्रत करत नाही, जे पूजा करत नाही त्यांनी कमीत कमी काही चुका करायच्या नाहीये, कारण या दिवशी जर काही तुम्ही नियमांचं पालन केलं नाही, काही चुका तुमच्याकडून झाल्या तर त्याचं पाप आपल्याला लागतं. आणि मग मृत्यूनंतर सुद्धा आपल्याला बघा त्याचे खूप म्हणजे आपण म्हणतो ना की यमराजाची कठोर शिक्षा आपल्याला भोगावी लागते. म्हणून या दिवशी काही चुका अजिबात करू नका. तर त्यातली सगळ्यात पहिले चूक म्हणजे या दिवशी एकादशीचे, कुठली एकादशी असू द्या छोटी मोठी, एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं अजिबात तोडायची नाहीये. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना, बाळकृष्णांना तुळशी जी आहे तर ती अर्पण केली जाते. आणि तुळशी जी आहे ती तुम्हाला आदल्या दिवशीच आणून ठेवायची आहे किंवा तुम्ही विसरले तर तुम्ही विकत आणा, पण एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशी तोडायची नाही आहे, अजिबात ही चूक करायची नाही आहे. कारण एकादशीच्या दिवशी बघा तुम्ही तुळशी जी आहे ते त्याचं रोप तुम्ही लावू शकतात, पण पानं वगैरे तोडायचे नाही आहे आणि तुळशीला स्पर्शसुद्धा करायचा नसतो. आता तुम्ही म्हणाल की ताई मग रोप लावते मग तेव्हा स्पर्श होतोच. हे बघा, रोप लावणं वेगळं आणि लावलेल्या रो रोपातून त्या तुळशीचे पानं तोडणं हे वेगळं आहे, थोडं समजून घ्या. त्यामुळे लक्षात ठेवा, तुळशीचं रोप तुम्हाला लावायचं असेल एकादशीच्या दिवशी जर तुम्ही तुळशीचं रोप लावलं तर ते व्यवस्थित जगतं, म्हणून तुम्ही एकादशीच्या दिवशी लावू शकतात नसेल तर. आणि तुळशीजवळ संध्याकाळी तुम्हाला तुपाचा दिवासुद्धा लावायचा आहे. सकाळी तुळशी मातेला हळद कुंकू अक्षता अर्पण करून तुम्हाला अगरबत्ती तिथे लावायची आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे एकादशीच्या दिवशी तुम्हाला सात्विक जेवण जेवायचं आहे. शक्यतो या दिवशी बरेचसे लोक, नव्वद टक्के लोक कांदा लसूण खात नाही, पण कमीत कमी ठीक आहे चला कांदा लसूण बऱ्याचशा जणांकडून पाळलं जात नाही, पण मग तुम्हाला मांसाहार, अंडी, मांस किंवा काही अल्कोहोल वगैरे या गोष्टींचं सेवन बिलकुल करायचं नाही आहे. जे नाही पाळत ते लोक म्हणतात की हां काही होत नाही, पण कुठे ना कुठे याचे वाईट परिणाम त्यांना त्यांच्या भावी आयुष्यामध्ये त्यांना भोगावेच लागतात. तर त्यामुळे नक्की या गोष्टी लक्षात ठेवा. यानंतर एकादशीच्या दिवशी तुम्हाला भात खायचा नाही आहे. तांदळाचे कुठलेही पदार्थ या दिवशी खाऊ नये, ते खाणं अयोग्य मानलं जातं, अशुभ मानलं जातं आणि त्याचे आपल्या आयुष्यावर वाईट परिणाम होत असतात. तुम्ही हे ऐकलं असेल, एकादशीचा उपवास सोडताना सुद्धा भात चालत नाही. यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये शांततापूर्ण या दिवशी वातावरण ठेवा. आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींचा अनादर करू नका. घरामध्ये भांडणं, वादावाद होईल असं काही करू नका. एका हाताने टाळी वाजत नाही, त्यामुळे सगळ्यांनी समजून आपल्याला हे करायचं आहे. घरातलं वातावरण कसं आनंदी राहील हे आपल्याला बघायचं आहे, कारण घरातलं वातावरण बिघडल्यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते आणि ती नाराज होऊ शकते. त्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. अशा सणासुदीच्या दिवशी खरं तर नेहमीच आपल्या घरामध्ये वातावरण हे चांगलं राहिलं पाहिजे, पण माहिती आहे एका घरामध्ये सगळे राहत असतो, प्रत्येकाचे स्वभाव विचार वेगवेगळे असतात, तर त्यामुळे कधी कधी भांडण भांडण तंटे होत असतात. पण अशा अमुक एक दिवशी तरी आपण काळजी घेतली पाहिजे. यानंतर बघा, एकादशीच्या दिवशी दिवसा तुम्हाला झोपायचं नाही आहे. लहान मुलं, वयस्कर लोकं यांच्यासाठी हे नियम लागू नाही पडत, पण तुमच्या माझ्यासारखी व्यवस्थित असणाऱ्या लोकांनी जर दुपारी आपण चार चार तास झोपलो तर हे अतिशय चुकीचं आहे. बघा, स्त्रिया काम करून दमतात वगैरे, त्यांनी थोडीफार आपण पाठ टेकवतो पाच दहा मिनटं, ती गोष्ट वेगळी, पण अतिशय आपण अगदी दोन तास झोपलेलो आहे दुपारी असं अजिबात करू नका. याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, गोपद्माचं उद्यापन आपल्याला या दिवशी करायचं आहे. तर ते उद्यापन पण अगदी सोपं आहे. मी गोपद्म व्रत कसं करतात त्याच्यातच उद्यापनची माहिती दिलेली आहे, पण आता अगदी शॉर्टमध्ये सांगते. तुम्हाला एकादशीच्या दिवशी, प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी तुम्हाला उद्यापनाच्या दिवशी पण तुम्ही जसं गोपद्माचे गाईचे तेहतीस पावलं काढत आले एवढे दिवस, तसंच तुम्हाला पावलं काढायचे आहे, त्याची पूजा करायची आहे. सांगितल्याप्रमाणे हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, नैवेद्य अर्पण करा, दूध साखरेचा फळाचा सुद्धा नैवेद्य चालेल. आणि जमल्यास तुम्हाला एखाद्या स्त्रीला, सवाष्ण स्त्रीला तुम्हाला बोलून तिला काहीतरी गोड खाऊ घालायचं आहे. बऱ्याचशा ठिकाणी जेवणसुद्धा दिलं असतं, पण समजा तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही जे आपलं ड्रायफ्रूटचं दूध वगैरे असतं तर ते तुम्ही देऊ शकतात, किंवा नाही काही तर तुम्हाला खडी साखर साखर तरी द्यायची आहे. त्या स्त्रीची जमल्यास तुम्ही ओटी भरा आणि त्या ओटीमध्ये तुम्हाला तेहतीस रुपये द्यायचे आहे. तेहतीस गोपद्मांचं हे व्रत होतं, तर त्यामुळे आपल्याला तेहतीस रुपये त्या सवाष्ण स्त्रीच्या ओटीमध्ये द्यायचे आहे. आणि समजा तुम्हाला सवाष्ण स्त्री बोलवणं जमलं नाही तर तुम्ही तुमच्या घरातल्या देवघरामध्ये ते तेहतीस रुपये तिथे ठेवा आणि नंतर ते तुम्ही लॉकरमध्ये ठेवू शकतात, किंवा जवळपास एखादं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला तेहतीस रुपये दानपेटीमध्ये दान करायचे. कळालं? अशा प्रकारे या गोपद्म व्रताचं तुम्हाला उद्यापन करायचं आहे. खूप सोपं आहे, पण तेहतीस रुपये तुम्ही एकतर सवाष्ण स्त्रीच्या ओटीमध्ये द्या किंवा दान करा किंवा तुमच्या देवघरामध्ये दिवसभर तसेच ठेवून दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. तर असं हे गोपद्माचं उद्यापन करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला सेवा काय करायची आहे, तर या दिवशी बघा तुम्ही पांडुरंगाची सेवा, बाळकृष्णांची सेवा, प्रभू श्री राम रामांची सेवा किंवा आपल्या swami samarth महाराजांची सेवा तुम्ही तुम्हाला वाटेल ती तुम्ही जी रेग्युलर सेवा करत आहे ती सुद्धा केली तरी चालेल. शिवाय तुम्हाला विष्णू सहस्रनामावली, भगवान विष्णूंचे एक हजार एक नावं घ्यायचे आहे, विष्णू सहस्रनाम, विष्णू गायत्री मंत्र आणि यासोबतच पांडुरंगाचा जो मंत्र आहे श्रीवत्स धारयम वक्षे मुक्तमाला षडाक्षरम, या मंत्राचा तुम्हाला हा मंत्र पण मी देते, तुम्हाला जमेल तितक्या जास्त वेळेस तुम्हाला जप करायचा आहे. आता विष्णू सहस्रनामावली, विष्णू सहस्रनाम माझे मिस्टर रोज म्हणतात, त्यामुळे ते तोंडपाठ झालेलं आहे, पण ते थोडंसं अवघड आहे. तुम्ही यूट्यूबवर सुद्धा या गोष्टी ऐकू शकतात. विष्णू गायत्री मंत्र पण आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, तिथे पण तुम्ही बोला, ऐका, चालेल, पण या दिवशी हे स्तोत्र मंत्र घरामध्ये लावलेच गेले पाहिजे. त्याचं आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होण्यासाठी त्याची मदत होत असते. जेवढी जमेल तेवढी सेवा करा. या दिवशी केलेली सेवा कधीही वाया जात नाही, अनंत पटींनी त्याचं आपल्याला फळ मिळत असतं. समजा कोणाला मूलबाळ होत नाहीये, संतान सुखासाठी तुम्हाला या दिवशी बाळकृष्णांची सेवा करायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत तुम्ही अभिषेक करा. बाळकृष्णांची तुम्ही जमेल तेवढी जास्त सेवा करा, जर तुम्हाला संतान प्राप्तीसाठी काही समस्या असतील तर. ही एकादशी तिथी खरंच खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे जमतील तेवढ्या तुम्ही सेवा करा, जमतील तेवढ्या चांगल्या मनाने चांगल्या भावनेने तुम्ही जमेल तेवढी छोटी मोठी सेवा करा, पण मनापासून करण्याला जास्त महत्त्व आहे. तर ही एकादशी तिथी कशी साजरी करायची याची अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.